मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट बुधवारच्या दिवशी गणेश स्थापना होणार आहे. गणपती बाप्पाचे आगमन घरोघरी आणि वेगवेगळ्या मंडपामध्ये, मंडळांमध्ये गणपती बाप्पाचे आगमन होईल. गणेश स्थापना या दिवशी होणार आहे. तुमच्या घरात सुद्धा गणपती बाप्पा विराजमान होणार असतील किंवा होणार नसतील तरी तुम्ही तुमची इच्छा बोलून आपल्या घरातल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा गणपती बाप्पाची स्थापना झाली असेल तर त्या नवीन मूर्तीसमोर तुम्ही ही एक वस्तू तुमची इच्छा बोलून ठेवायची आहे. आणि ही वस्तू जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाचे विसर्जन कराल तर विसर्जनासोबत या वस्तूचे सुद्धा तुम्हाला विसर्जन करायचे आहे. आणि गणपती बाप्पा तुमच्या घरात विराजमान झाले नसेल, स्थापना झाली नसेल तरी तुम्ही ही वस्तू अनंत चतुर्दशीच्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. ही वस्तू तुम्हाला गणपती स्थापनेच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सत्तावीस ऑगस्ट बुधवारच्या दिवशी ठेवायची आहे. गणपती स्थापना करणार असाल तर गणपती स्थापना प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच तुम्हाला ही वस्तू गणपती बाप्पाच्या समोर किंवा आजूबाजूला, डाव्या साईडला, उजव्या साईडला कुठेही तुम्ही ठेवू शकता. आता ही वस्तू कोणती आहे तर तुम्हाला पूजा सामग्री पूजेची सुपारी आणायची आहे. ही सुपारी आणल्यानंतर गणपती स्थापना झाल्यानंतर आपण ती सुपारी आपल्या उजव्या हातात घेऊन गणपती बाप्पासमोर बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे. डोळे बंद करायचे आणि बोलायचं श्री गणेशाय नमः. आणि तुमची जीही इच्छा आहे, मला काय हवं आहे, मला कोणती अडचण आहे, मला काय मिळवायचं आहे, म्हणजे तुम्हाला जे हवं असेल, जी प्रार्थना असेल ते तुम्ही गणपती बाप्पासमोर ती सुपारी उजव्या हातात घेऊन बोलायचं आहे. आणि पुन्हा गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर बाप्पा माझे हे प्रश्न सोडव किंवा माझी ही इच्छा पूर्ण कर, आणि ती सुपारी गणपती बाप्पाच्या समोर ठेवून द्यायची आहे. आणि रोज नित्यनियमाने गणपती बाप्पाची पूजा करत असाल तर त्यासोबत त्या सुपारीचे सुद्धा पूजन करा. आणि तुमच्या घरात ज्याही दिवशी दीड दिवसानंतर, पाच दिवसानंतर, सात किंवा अकरा दिवसानंतर गणपती बाप्पाचे विसर्जन होणार असेल त्या दिवशी तुम्ही या सुपारीचे सुद्धा विसर्जन करा. आणि गणपती बाप्पाची स्थापना झालीच नसेल तरी तुम्ही अनंत चतुर्दशीला या सुपारीचे विसर्जन करायचे आहे. अगदी सोपा, सरळ, साधा हा उपाय आहे. विश्वासाने आणि मनोभावाने केला तर प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात आणि सर्व विघ्न गणपती बाप्पा दूर करतात. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.